नाही, मी काय बोलणार, thank you so much भाऊ. मी फक्त एक फोन केला भाऊला 2 वीक पहिले की भाऊ, माझी फिल्म आहे ते 18 जुलैला आणि माझी इच्छा आहे की माझ्या फिल्मचं पहिलं गाणं हे तुम्ही लॉन्च करावं. तेव्हा त्यांनी मला एका सेकंड झालं की मी येतो, डेफिनेटली I am coming. नमस्कार, सगळ्यांचं खूप खूप स्वागत. हॅलो, आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. कार्यक्रमाची सुरुवात मी आमंत्रण देतो माझे भाऊ आणि तुम्हा सर्वांचे लाडके भाऊ श्री salman khan यांना की आपण कृपया स्टेजवर या. श्री salman khan आणि आपल्या सगळ्यांचे लाडके श्री महेश मांजरेकर भाऊ. भाऊ, फिल्मचं नाव आहे Ye Re Ye Re Paisa 3. आम्ही Ye Re Ye Re Paisa 1 केला, Ye Re Ye Re Paisa 2 केला आणि संजय जाधव दिग्दर्शित. कुठे डिरेक्टर संजय जाधव? अरे ये ना पुढे, काय करतो मागे संजय?
Sir, please.
ये डिरेक्टर संजय जाधव दिग्दर्शित Ye Re Ye Re Paisa 3. मी फक्त भाऊंना आणि महेशजींना विनंती करतो की आपण पहिला टीजर बघूया आणि मग गाण्याचं लॉन्च करूया. भाऊ, एक 2 मिनिट बघ, 1 मिनिट फक्त टीजर बघूया.
Fantastic trailer. Lovely. What do you think?
No, the trailer is fantastic, the teaser. But I remember when I played a special appearance in 2, I was promised that I'll play the main villain in 3. And I'm still waiting, I think it's not happening. <laughs> Fantastic, fantastic.
You and me in 4. एक बार जो मैंने कमिटमेंट की उसके बाद मैं ही तोड़ सकता हूँ.
नाही, मी काय बोलणार, thank you so much भाऊ. मी फक्त एक फोन केला भाऊला 2 वीक पहिले की भाऊ, माझी फिल्म आहे ते 18 जुलैला आणि माझी इच्छा आहे की माझ्या फिल्मचं पहिलं गाणं हे तुम्ही लॉन्च करावं. तेव्हा त्यांनी मला एका सेकंड झालं की मी येतो, डेफिनेटली I am coming. आणि त्याच्यानंतर मी फक्त त्यांच्यावर बरोबर कोऑर्डिनेट करत होतो आणि आज भाऊ वेळात वेळ, त्यांना ॲक्च्युली बाहेर जायचं आहे पण त्यांनी वेळात वेळ करून आज ते माझ्याकडे आले. भाऊ, thank you so much, I love you. Thank you भाऊ, तुम्ही आलात.
कसं वाटलं तुम्हाला गाणं?
फार छान, मस्त, too good, amazing.
तुमचा आशीर्वाद राहू दे फिल्म बरोबर आणि सुपर डुपर हिट होऊ दे film.
Blockbuster blockbuster.
Definitely blockbuster होणार. I think this is one of your best of the lot.
Thank you.
From what I have seen right now. I think so. I mean,
नाही, ॲक्च्युली मी नेहमीच जसं म्हणतो ना, सिनेमा रिलीज झाला की मला ते इलेक्शनला उभे राहिलेले नेते असतात ना, मला त्यांच्यासारखं वाटतं की भाई मेरी पिक्चर देखो, हा माझं पिक्चर बघा, प्लीज पिक्चर बघा. म्हणजे विनंती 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 एवढा एकच आणि फक्त चिटर असतात. पण बिफोर we start मला थोडंसं बोलायचं आहे. मगाशी जो फोटो ऑप झाला ना, त्याच्यात सगळे माझी टीम होती, पण खूप महत्वाची माणसं राहून गेली. ॲक्च्युली ही फिल्म जिच्यामुळे दिसते ती एडिटर आमची अपूर्वा मोतीवाले. She is a brilliant editor. आणि मी खरं सांगू का, ही फिल्म ॲक्च्युली एडिट करायला खूप कठीण आहे, ही बनवायला खूप कठीण आहे. जसं आपण नेहमीच म्हणतो, comedy is a serious business. So हा सिरियस बिझनेस ॲक्च्युली अपूर्वामुळे पॉसिबल झाला आहे. आणि सेकंडली माझी costume designer Sonia, she was also unable to come here, पण she is also part of my dream project because हे जे काही दिसतंय ते ॲक्च्युली तिचं क्रेडिट आहे. इतके कलरफुल कपडे आणि इतका कलरफुल लुक हा फक्त सोनियामुळे पॉसिबल झाला. So thank you Sonia, I love you. नाही, पण आता मी परत परत एकदा कन्व्हिक्शनने म्हणतो की जसं मी म्हणतो की ही फिल्म बनवायला खूप कठीण आहे आणि त्याच्यासाठी ना अगदीच तोंड देखील बोलत नाही मी, पण मी खरंच सांगतो, माझे प्रोड्युसर जे आहेत ते पाठीशी खंबीरपणे उभे राहिले म्हणून मी ही फिल्म कंप्लीट करू शकलो, because otherwise this is a difficult film to make. And at the same time he G energy दिसते आणि थ्रू आउट the cinema, म्हणजे माझ्यावर प्रेशर काय होतं ना, नॉर्मली सिक्वल बनवताना जे प्रेशर असतं की अरे वन तर असा बनला होता, मग त्याच्यापेक्षा आता तुम्ही काय करणार? तर जी ट्रिपल एंटरटेनमेंट आहे, ट्रिपल एनर्जी आहे आणि ट्रिपल कॉमेडी आहे, ती कॉमेडी फक्त फक्त आणि फक्त माझ्या ऍक्टर्सच्या कन्व्हिक्शनमुळे झालंय. आणि thank you, thank you so much guys. आणि of course before I say anything, my music team, Amit Raj, Pankaj and all my singers. आदर्शबद्दल आणि वैशालीबद्दल मला स्पेशली बोलायला आवडेल की जेव्हा जेव्हा काय सेव्ह our soul असतो ना, SOS, so they are my SOS and Sayali is my lucky charm always. माझ्या प्रत्येक फिल्ममध्ये ती असतेच. And after a long, long, long time, I got an opportunity to work with Bela Shende. So thank you, Bela. And of course, my lyricist, Yo. I love you, Yo. Thank you very much.